बिरवाडी योद्धा प्रथम क्रमांक तर अनन्या फलटण संघ ठरला द्वितीय क्रमांकाचा मानकरी. महाराष्ट्रामध्ये मर्दानी खेळ म्हणून कबड्डी या खेळाला जास्त महत्त्व दिले जाते. राज्यामध्ये जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय कबड्डी सामन्याचे आयोजन प्रत्येक गावोगावी केले जाते. दहा मार्च रोजी महाड पोलादपूर कबड्डी असोसिएशन अंतर्गत कबड्डी प्रीमियर लीग पर्व एक सामन्याचे आयोजन बिरवाडी कुंभारवाडा येथे करण्यात आले होते. या सामन्यामध्ये बारा संघ मालकाने आपले संघ मैदानात उतरवले होते. सर्व खेळाडूंचा लिलाव पद्धतीने निवड करण्यात आली होती. विद्युत रोषणाईमध्ये खेळवण्यात आलेल्या सामन्यांमध्ये बिरवाडी योद्धा या संघाने प्रथम क्रमांक पटकावला तर अनन्या पलटण या संघाने द्वितीय क्रमांक पटकावला. तसेच रवळनाथ महाराज नाते तृतीय तर पवार पॅथर संघ चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला. चालू असलेल्या सामन्यासाठी अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. यामध्ये प्रामुख्याने युवा सेनेचे विकास शेठ गोगावले, निगडे ग्रामपंचायत सरपंच नूतनताई गोपाळ मोरे, अनिल वे Yerunkar, Vijay Sawant, M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे, राजेश देशमुख, बिरवाडी ग्रामपंचायत सरपंच निशिकांत शशिकांत कदम, भाऊ दिविलकर, मयूर जाधव अशा अनेक मान्यवरांनी या सामन्यासाठी हजेरी लावली होती. महाड पोलादपूर तालुका कबड्डी असोसिएशन अध्यक्ष मयूर मोरे, उपाध्यक्ष विकास बांदल, मयूर गुडेकर, सेक्रेटरी महेश जाधव, प्रवीण कोंढाळकर, बंटी तांबे, आदेश बावलेकर, चंद्रकांत बावलेकर, सागर पवार, अतुल माने, उदय जाधव, महादेव बदुडके अशा अनेक सभासदांनी या कबड्डी स्पर्धेचे आयोजन केले होते. तर अवधूत जाधव, वैभव अहिरे, प्रतीक माने यांनी समालोचक म्हणून चांगल्या पद्धतीने सामन्यांना रंगत आणून दिली. JAGRUT MAHARASHTRA NEWS, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
प्रथमच मी महाड पोलाद पोलादपूर कबड्डी असोसिएशनचा आभार मानतो की आम्हाला एक चांगली सं संधी दिली प्रीमियर लीग खेळण्यासाठी आणि आमचा संघ अनन्या पलटण आता सॅ मावले सह्याद्रीच्या संघासमोर लढा लढ देणार आहे आणि आम्ही अतिशय उत्तम तयारीत आहोत याच मॅचसाठी.
तर नियोजन तर एकदम खूप मस्त आहे. महाड पोलादपूर तालुका असोसिएशन कबड्डी प्रीमियर लीग पर प पहिलेच पर्व आहे. छत्रपती शिवाजी महाराज चषक पर्व पहिले कबड्डीचा खरोखर इथं थरार पाहायला मिळतो आहे आणि आमची प्रथमच मॅच अनन्या फलटणसोबत आहे. तर मी चांगला प्रयत्न करेल की मी त्यांच्यासोबत जिंकण्याचा प्रयत्न करेल.
सर्वप्रथम मी आपलं खूप आभारी आहे. रामदास चव्हाण आपण जे पत्रकार आहेत त्यांचं खूप मी पहिला तुमचा आभार मानतो. आणि इथे जे आपण स्पर्धा आयोजन केलेलं आहे महाड पोलादपूर तालुका कबड्डी असोसिएशनच्या मर्यादेमध्ये आपण ज्या स्पर्धा आयोजन केलेलं आहे त्याचं प्रमुख उद्दिष्ट असं आहे की या आपल्या विभागातील खेळाडू कसे चांगल्या प्रकारे खेळतील आणि मोठ्या स्पर्धेमध्ये कसे सहभाग घेतील हे आमचं प्रमुख ध्येय आहे. आणि हे पर्व संपल्यानंतर आम्ही लगेचच तीन तालुक्याचं पर्व प्रीमियर लीग आम्ही हातामध्ये घेतो आहे आणि त्या माध्यमातून आपल्या खेळाडू ज कसे महाराष्ट्राच्या लेवलला पोहोचतील किंवा कसे आता जे आपलं स्पर्धा ज्या खेळतायत कबड्डी प्रीमियर लीग, त्या लीगमध्ये कसे जातील हे आमचं सर्वात मोठं ध्येय आहे.
अ, सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न असा आहे, ह्या सामन्यामध्ये किती स्पर्धक आणि किती संघ आहेत आणि त्यासाठी पारितोषिक काय?
ॲक्च्युली ही संकल्पना आहे ती प्रीमियर लीग असल्यामुळे बारा संघ मालक आपण ह्या स्पर्धेमध्ये आपण घेतलेले आहेत. बारा संघ मालकांनी आपल्या आवडीचे खेळाडू निवडून इथे आपण त्यांच्या माध्यमातून स्पर्धा खेळवतो आहे. आणि ह्या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे रुपये पंचवीस हजार, द्वितीय पारितोषिक आहे रुपये पंधरा हजार आणि चतुर्थ आणि तृतीय आणि चतुर्थ अनुक्रमे अकरा अकरा हजार अशी बक्षीसं आहेत.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.